यंदाच्या खरीप हंगामासाठी दिनांक एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत e pik pahani मोबाईल ॲपद्वारे शेतकरी स्तरावरून पिकांची नोंदणी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. राज्यात काही ठिकाणी झालेली अतिवृष्टी असेल, दुबार पेरणी असेल किंवा इतर काही कारणांमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अद्याप पीक नोंदणी केलेली नाही. या कारणास्तव कोणीही शेतकरी वंचित राहू नये यासाठी शेतकरी स्तरावरून पीक नोंदणीसाठी दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची e pik pahani राहील त्यांनी आपल्या गावातील सहाय्यक यांच्याकडून दिनांक एकवीस सप्टेंबर ते चार नोव्हेंबरपर्यंत e pik pahani पूर्ण करता येणार आहे.